An exclusive collection of diamond jewelry by PNG.
दख्खनच्या राजा ज्योतिबाच्या शारदेय नवरात्रोत्सवाच्या आजच्या चौथ्या दिवशी पाच कमळ पाकळीतील खडीपूजा बांधण्यात आली आहे. आज रविवार असल्यानं दर्शन घेण्यासाठी लाखो भाविकांनी हजेरी लावली होती. आज पहाटे 3 वाजता महाघंटेचा नाद करून दरवाजे उघडण्यात आले. पहाटे 4 ते 5 ज्योतिबा मूर्तीची पद्यपूजा, मुखमार्जन, काकड आरती करण्यात आली. त्यानंतर मंदिरातील धार्मिक विधीला सुरुवात झाली. तर आज दिवसभरात दर्शन घेण्यासाठी लाखो भाविकांनी आपली उपस्थिती लावली होती. ही पूजा महादेव झुगर, अंकुश दादरणे, नितीन लादे, आदिनाथ लादे, प्रवीण कापरे, सागर मिटके, उत्तम भिवंदरणे, विकास ठाकरे यांनी साकारली. Bureau office, live Marathi.